Nagpur मध्ये अठ्ठ्याहत्तर कोटींचं MD Drugs जप्त करण्यात आलंय. डीआरआयच्या मुंबई पथकानं Nagpur मध्ये मोठी कारवाई केली आहे. डीआरआयच्या छापेमारीमध्ये एक्कावन्न किलो पंच्याण्णव ग्रॅम Drugs आढळले. जवळपास बावन्न किलो हे Drugs आढळलेले आहे. पाचपावली भागामध्ये हा ड्रग्जचा कारखाना सुरू होता. मोठी बातमी येते Nagpur मधून, मोठ्या प्रमाणामध्ये Drugs आढळलेले, जवळपास अठ्ठ्याहत्तर कोटींचं हे MD Drugs जप्त केलंय. अमर काणे आमचे प्रतिनिधी Nagpur मधून आपल्या बरोबर आहे, जाणून घेऊया आणखी तपशील. अमर, Nagpur मध्ये अठ्ठ्याहत्तर कोटींचं हे MD Drugs जप्त केलंय, काय नेमकी कारवाई झाली आहे?
अतिशय महत्वाची कारवाई आहे. Director of revenue intelligence Mumbai विभागाने नागपुरातील नागपुरात येऊन ही संपूर्ण कारवाई केली आणि गुप्त माहितीच्या आधारे हे MD Drugs तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची एक माहिती मिळाली होती. त्यानंतर डीआरआयच्या ज्या कारवाई असतात डायरेक्टर ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्सच्या, त्या अतिशय गुप्ततेने चालत असतात आणि त्याअंतर्गत त्यांनी ही माहिती गुप्तहेराकडनं मिळाल्यानंतर त्यांनी संपूर्ण कारवाई केली आणि अठ्याहत्तर लाख अठ्याहत्तर कोटींचं हे MD ड्रग्सचं जे साहित्य आहे बनवण्याचं ते सगळं जप्त केलं आहे. आणि अतिशय महत्वाचे हे संपूर्ण सिंडिकेट्स आहे की जे मुंबईपासून Nagpur पर्यंत आणि त्या अंतर्गत ही संपूर्ण कारवाई आहे आणि या अंतर्गत आता अजूनही पुढे काही कारवाई होण्याची शक्यता आहे.
हम्म ठीक अमर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद. अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. Nagpur मध्ये मोठी कारवाई झाली आहे. जवळपास अठ्ठ्याहत्तर कोटींचं बावन्न किलो Drugs डीआरआयच्या छापेमारीमध्ये आढळलंय.
Zee चोवीस तास.